थांब शालिनी, थांब, सह्या करू नकोस, फसवतात तुला, थांब जरा. अगं आई काय बोलते हा? अगं माझा नवरा आणि म, बाबा मला सोडवायला आले ते, हा त्यामुळे मी इथं सह्या करणार आहे. तू का म्हणते सह्या करू नको? काय फसवलंय मला? माझे बाबा आहेत ते आणि तो माझा नवरा आहे. हा जरी त्यांनी दुसरं लग्न केलं असेल तरी आता माझ्यावर प्रेम करतात ना ते, म्हणून मला एवढं धावत पळत अं, सोडवायला आले ते. आणि तू काय म्हणते फसवतात? काय फसवलंय मला त्यांनी? तुला सोडवाय नाही आलेत, तुला फसवाय आलेत अजून फसवायला. हा तू आहे ना आता पोलीस स्टेशन मध्ये आहे ना, तुझा गैरफायदा घ्यायला आले ते. हा थांब जरा, तुझ्या बापाला विचारतीन, तुझा लय नवरा आहे ना. हा अगं कसला ते तुझा नवरा दुश्मन आहे. हा थांब एक मिनिट. काय हो, हा शालिनीला सोडवायला आलात आहे का नाही सुरेशचे बाबा? तुम्ही शालिनीला सोडवायला आलात आहे का नाही? आणि ती तुमचा लाडका जावाई, हा जावाई म्हणणार आहे ना तुम्ही? हा जावाई म्हणता ना? काय हो ओ बाळू पाहुणं, मला तर आहे ना बाळू पाहुणं कसलं पाहुणं, अहो तुम्ही दुश्मन आहे आमचे दुश्मन. हा कसल्या सह्या करताय माझ्या पुरी कोण आहे ना तुम्ही कसल्या सह्या घेताय? हा हिम्मत असेल आणि वाघाचं काळीज असेल ना तर माझ्या पुरीला आहे ना खरं खरं सांगून तिच्याकडून सह्या घ्यायच्या. हा तिला सांगा ना, ती पेपर वाचायला सांगा. हा हे सगळं पोलीस आता मला वाचा येत नाही ना म्हणून सनी सांगा सुरेशचे बाबा आणि तुमच्या जावायला पण, हा त्यांना पण सांगा की बाबा कसल्या सह्या घेताय तुम्ही, माझ्या पुरीला सोडवण्याचा सह्या घेताय का? माझ्या पुरीला सोडवायला आलात का? हा सांगा ना तुम्ही खरं खरं बोला आता.
हे बघ सुरेशची आई, अ, शालिनीला ह्यातून बाहेर काढायचं ह्याच्या सहाय्यात. हा अ, वाटलंच तू पोलीस साहेबांना विचार ना. हा काय बाळू पाहुण्याला काय विचारती, त्यांना काय बोलती तू? आता एवढं बाळू पाहुण्याविषयी हिने कटकारस्थान तुम्ही सगळ्या दोघींनी केलं. हा त्या आईला जी नाही ती बोलली, स्वतःचा संसार तिने उद्ध्वस्त केला, मी आणि तू कारणीभूत आहे. हा आणि आता इथं पोलीस स्टेशनमध्ये येऊन सनी तमाशा करते का? आम्ही आलो होतो ना इथं, तुला सांगितलं ना माझ्या मागं मागं येऊ नको म्हणून सनी, काय गरज होती तुला मला मला फॉलो करायची लगेच? हा सांगितलं ना, हे बघ शालिनीला बाहेर काढायचं सहाय्य येतं, तिला सहाय्य करू दे. हा ती हे हे बघ तिला गोपगुणाने सहाय्य करू दे, इथं पोलीस स्टेशनमध्ये तमाशा करू नकोस. हा ती बाहेर आली का नाही मग सविस्तर आहे ना तुला सांगतो, तुला सगळं व्यवस्थित बोलतो मग. हा आता पटकर नाही ना, हे बघ ती बाळू पाहुण्याला उशीर होतोय, त्यांना आहे ना काम असते ती, हं? त्यामुळे ती सहाय्य करू दे. शालिनी सहाय्य करतो, ते पेपरवर आहे ना सहाय्य कर.
काय हो ओ ओ पोलीस साहेब, हा तुम्ही तर पोलीस आहे ना, तुम्ही खरं खोटं हे सगळं आहे ना तुम्ही अक्षरशः अं, जनतेची सेवा करण्यासाठी हे करताय ना, मग माझ्या पुरीवर अन्याय होतोय. तुम्ही वाचा ना, ते तुमच्या समोर पेपर ठेवलेले आहेत ना, ते वाचा ना कशाच येते. हा माझ्या पुरीच्या आहे ना नावावर जमीन आहे, नवऱ्याची कडली जमीन घर सगळं नावावर आहे आणि ही हक्काने आहे ना माझ्या अं, पुरीचा नवरा आहे आणि ह्याने दुसरं लग्न केलंय तरी सुद्धा ना कायद्याने गुन्हा आहे का नाही साहेब? मला सांगा कायद्याने गुन्हा आहे ना? तरी पण माझ्या पुरीने ह्याला ह्याच्याविषयी ना कंप्लेंट केली आहे का? केली होती पण माघारी घेतली, सगळी कंप्लेंट आहे ना माघारी घेतली का तर नाही बाबा ठीक आहे, तिचं बिचारेच कुठेतरी वाटलं नवऱ्याचं, ठीक आहे बाबा चूक झाली तर जाऊ दे. हा मग आता ते पेपर वाचा बरं, वाचा ना, सगळं खोटं आहे त्यातमध्ये सह्या बघा, माझ्या पुरीला सोडवण्याचा सह्यात का? हा तुम्ही का पकडत नाही आता? तुमच्या समोर येत नाही गुन्हेगार आहे ना, तुमच्या समोर आहे माझा नवरा म्हणणारा आणि माझ्या पुरीचा नवरा म्हणणारा. हा समोर धडधाकट खोटं बोलतात आहे, ती पेपर वाचा तुम्ही, मला काही येत नाही वाचायला पण तुम्हाला तर येतं ना हो. हा पोलीस साहेब वाचा ती पेपर, माझ्या पुरीला फसवतात, माझ्या पुरीवर अन्याय होतोय. हा आणि ह्या आरोपींना दोघांची दोघांना पकड पकडा इथं. हा कारण लय झालं बघा, लय नाटकं झालं. माझी पोरगी हा हाय, माझ्या पुरीला कसं नाही कसं मी ह्यातून बाहेर काढल, पण माझ्या पुरीचा गैरफायदा घेत्यात माझा नवरा म्हणणारा हा आणि माझ्या पुरीचा नवरा म्हणणारा, त्यांना आताच्या आता बॅड्या बेड्या घाला ना, अटक करा त्यांना, आत टाका.
हे बघा मावशीबाई, इथं काय तुम्ही कालवा करू नका, हं? आरडओरड काही तर करू नकाच. आम्हाला कायदा शिकवू नका, हं? आम्हाला माहिती आहे कायदा काय असतो आणि काय नाही ते, हं? खरे गुन्हेगार तुम्हीच येत. हा, मला सांगा, ही जमीन कुणाची आहे? ही जमीन नावावर केलेली, ही घर सगळं नावावर केलेलं कुणाचं आहे? हाय कुणाचं? त्यांचं आहे ना ते, तुमच्या जावायचं आहे ना. मग मग त्यांची त्यांना नको का भेटायला? आणि मला सांगा, तुम्ही म्हणता की तुमच्या जावाईने दुसरं लग्न केलं, मग तुमच्या पुरी पुरीने कंप्लेंट केली होती ना, पण आमच्याकडे सगळं पेपर आहे, लिहून दिलेलं आहे, तसं लिहून दिलेलं आहे तुमच्या पुरीने इथं लिहून दिलेलं आहे, तिच्या सह्या आहेत त्याच्या खाली की बाबा माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय, माझी सहमतीने केलंय, अशा सह्या आहेत. तू विच- विचारा तुम्ही तुमच्या पुरीला बरं विचारा.
ओ साहेब, ओ पोलीस साहेब, हा माझ्या नवऱ्याने किंवा ते माझ्या पुरीच्या नवऱ्याने पैसे दिले का तुम्हाला? हं? त्यांच्या बाजूने बोलायला पैसे दिले काय? हा अहो धडधाकट आहे ना, ही पेपर आहेत ना सगळी खोटं आहेत. आणि माझा नवरा आणि ती माझ्या पुरीचा नवरा खोटं बोलतात आहे. हा माझ्या पुरीला सोडवतो असं म्हणून सनी सह्या घेतात आहे आणि तुम्ही त्यांच्या बाजूने बोलताय. तुम्हाला ही गुन्हा ही दिसत नाहीये का? हा माझ्या पुरीवर अन्याय होतो हे दिसत नाहीये का? हा नाही, मी मान्य करते माझ्या पुरीने सह्या दिल्या होत्या की तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय ना ती सहमती, पण मजबुरी होती तिची मजबुरी. माझ्या पुरीला असं कधीच नाही वाटलं की तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न करून आणावा. तिच्या ईर्षी आणलं, तिच्या मुद्दा म्हणा त्या तिच्या नवऱ्याला वाटलं की मला काय बाई पोरगी भेटणार नाही का म्हणून मुद्दा मांडलंय. हा आणि माझ्या पुरीला फसून सनी फसून सनी सह्या घेतल्या ही, माहिती आहे का? हा आणि आता सुद्धा तेच करतात ते. हा हे बघा पोलीस, तुम्हाला सांगते बघा म, पोलीस साहेब, मी ना वरपर्यंत जाईन, तुमची सगळ्यांची नोकरी घालवल. तुमच्या समोर इथं अन्याय होतोय माझ्या पुरीवर आणि तुम्ही काहीच करू शकत नाही. हा हा दिसतंय दिसतंय सगळं दिसतंय. तुमचं कुणी हात बांधल्यात आहे, तुमचं कुणी तोंड गप केलंय. हा वरच्या साहेबापर्यंत जाईन, लक्षात ठेवा.
ओ बाई, धमकी देत आहे का? हा जावा, तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा. हा आम्ही नाही घाबरत. हा तुमच्यासारखी अशी किती येतात आणि किती आम्हाला धमकी देऊन जातात, हं? त्यांना आम्ही चांगलं स्वतःसारखं सरळ केलंय. हा टाकू का आतमध्ये तुम्हाला? हा कायद्याने हे आहे ना, कायद्याने तुमच्या पुरीची ही प्रॉपर्टी नाहीये, ती त्यांचीच आहे. हा तुम्ही इथं आहे ना अजिबात बोलू नका जास्त, नाही तर तुम्हाला आम्हाला आहे ना नवीला तुम्हाला आतमध्ये टाकावं लागेल, मग अटक करावं लागेल.
आई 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 एक दोन मिनिटं. हे बघ, तू तू मला विचार ना पहिलं, तू सगळ्यांना काय बोलती? हा हे बघ, मला सगळं माहित आहे. ही सह्या कसल्या घेणार आहेत, काय घेणार आहेत, मला सगळं माहिती आहे. तुम्हाला फोनवर सांगितलं होतं का नाही? मला वाचायची सुद्धा गरज नाही आई, मला माहित आहे. मला सोडवण्यासाठी ही सह्या घेतल्या जाणार नाहीयेत. ही जमिनीच्या, सोडचिठ्ठीच्या आणि घराच्या ह्याच्या सह्या तर मला माहित आहे आधीच.
घ्या, स्वतःच्या पोरीलाच माहित आहे सगळं. हा आणि तुम्ही सांगायला धावत पळत, तिला माहित आहे कसल्या सह्या आणि कसल्या नाही म्हणून. हा तिने ठरवायचं सह्या करायच्या न करायच्या म्हणून, तिच्या नावावर आहे सगळं, तर ती ठरवणार. हा तुम्ही कोण बोलणार मध्ये?
शालिनी काय बोलती तू? तुला माहित आहे मी सांगितलंय, पण मग तू सह्या कशाला करायला लागली होती? हा मी जर आता न- पाच दहा मिनिटं नव्हती येत तर तू सह्या करत होती आणि तुझ्या सगळं नावावरचे जमीन, तू सगळं ते घरदार, सोडचिठ्ठी, ही सगळं सगळ्याच सगळ्यामधूनच तू त्यांना मुक्ती देत होती, माहिती आहे का तुला? तुझं काय होणार आहे? तुझ्या आयुष्याचा विचार केलाय का तू? हा आई हे बघ, तसं पण आणि असं पण माझ्या आयुष्यात काय राहिलंय सांग ना. हा नवऱ्याने दुसरी बायको केली, माझा संसार तिथंच मोडला. काय करायचं मला सांगते? नवऱ्याचं सगळं घरदार जमीन घेऊन काय करू मी? मला माहीत आहे हे सगळं आहे ना बाबांनी आणि माझ्या नवऱ्याने फसवलंय मला, म्हणजे फसवून सनी सह्या घेणार आहेत, पण त्यांना माहीत नाही की हे मला माहीत आहे, त्याच्यामुळे मी सही करणार आहे. नको मला माझा नवराच राहिला नाही तर कशी काय करू त्यांची जमीन घेऊन, त्यांचं घरदार घेऊन? असू दे ना, त्यांनी केली ना दुसरी बायको तर ते सुखाने हा जगणार आहेत ना, सुखाने राहायचं आहे ना, माझ्यापासून सुटका पाहिजे ना, सोडचिट्टीची हे परत जमिनीची ह्याचं सगळं पाहिजे ना, मी सह्या करायला तयार आहे. हं? आणि तसं पण आहे ना, हे बघ तू आहे ना धडपड करते मला आहे ना इथं पोलीस स्टेशनमधून बाहेर काढण्याचं, माझा चांगला वि- ह्याचा विचार करते, चांगलं र- म्हणजे सुखाने राहावं मी, सुखाने संसार व्हावा माझा, किंवा तू माझा पुढचा भविष्याचा विचार करते आई, माहीत आहे मला सगळं. पण आहे ना आता माझं आयुष्य इथंच जाणार आहे आई. मला बाबांनी तू बाहेर काढलं तर ठीक, नाहीतर आता काय नाही बघ. माझ्या आयुष्यात तू म्हणते का नाही खराब केलं, तसं पण आणि असं पण झालंच आहे, त्याच्यामुळं मला माहीत आहे की ही सह्या कशाच्या आहेत ते.
आला का शालिनीला सगळं माहीत होतं? अच्छा, म्हणजे मला वाटलंच होतं की आईने सांगितलंय मामींला, मामी शालिनीला सगळं सांगणार आणि सांगितलंच होतं. आणि शालिनीला सगळं माहित आहे की आम्ही कसल्या सह्या करतोय, तरी शालिनी काहीच बोलली नाही आम्हाला, सह्या करत होती. शालिनी खरंच सुधारली का काय? हा सुधारली नाही सगळी, कारण अं, शालिनी स्वतः सह्या करते, म्हणजे जमीन सोडचिट्टी सगळ्याच्या का सगळ्या पेपरवर सह्या करते, म्हणजे शालिनी खरंच सुधारली. हा मला वाटतंय शालिनीला शालिनी शालिनीला म्हणतो की बाबा अर्धी जमीन घरदारी सगळं काय अर्ध अर्ध करू आपण, कारण जे आहे मला माहित आहे मी तुझं आयुष्य बरबाद केलंय, पण जे काय असेल ती अर्ध अर्ध करू, निमा निमा हिस्सा देतो असं म्हणतो मी. कारण शेवटी किती जर केलं तर ती माझ्यामुळेच तिचं आयुष्य बरबाद झालंय, हे काय कुठं चुकणार नाही.
अगं शालिनी काय बोलते तुला कळतंय का काय? हा हे बघ हे सगळं आहे ना, हे रडणं किंवा हे असलं अं, असं ग- गरिबासारखं राहणं बंद कर. हा तू गरिबासारखी राहिली म्हणून काय केलं? तुझ्या नवऱ्याने दुसरी लग दुसरं लग्न केलं, तुझा संसार उद्ध्वस्त केला, तुझं आयुष्य सगळं खराब करून टाकलंय. देवाने मुळात तर तुला लेकरू बाळ दिलं नाही काय नाही, सगळं आयुष्याचे उद्ध्वस्त झालंय तुझं. हा आणि आता जेवढं आहे तेवढं पदरात ते पण तू त्यांना देते. हा तुझा काय हक्क नाहीये का? त्यांनी आयुष्य उद्ध्वस्त केलंय ना तुझं, मग असं कसं काय तू त्यांना सोडचिठी देते? सोडचिठी द्यायची ना दे, सोडचिठी दे, मी ते म्हणत नाहीये, पण ते जमिनीचं आणि ते घराचं आहे ना, तू अशा सह्या करू नको. ऐक तू माझं.
अ, शालिनी बरोबर बोलतात, मामी बरोबर बोलतात. हे बघ माझ्यामुळेच तुझं आयुष्य बरबाद झालंय हे हे मात्र खरं आहे बघ. पण हे बघ शालिनी, मी तुला सांगतो की मी आणि तुझ्या वडिलांनी असं खोट्या सह्या घेत होतो, म्हणजे की तुला ह्यातून बाहेर काढायचंय असं म्हणूनच तुझ्याकडून सह्या घेत होतो. ही सगळे कागदपत्र आहे ना तुला बाहेर काढण्याचं नाहीच आहे, हे सगळं सोडचिट्टीचं जमिनीचं घराची कागदपत्र येतं. पण शालिनी तुला आधी माहीत होतं तर तू एका शब्दाने बोलली नाहीये, खरंच तू सह्या करायला चालली त्याच्यावर. हा हे बघ शालिनी, तुझी आई म्हणते ते बरोबर आहे. अ, माझी काय तू आता सगळी जमीन तुझ्या नावावर आहे, घरदार तुझ्या नावावर आहे ना, तर मी म्हणतो की ठीक आहे अर्धा अर्धा हिस्सा तुला द्यायला तयारी वाटलंस. हा अर्धी जमीन जी आता कुठे जमीन तर कुठं लई किंवा घरदार तर कुठं आपल्याला ही आहे, पण अ, तू अर्धा अर्ध करू शकतेस, कारण माझ्यामुळं म्हणजे मला असं वाटतं की तुझ्यावर अन्याय नको व्हायला, म्हणून तू काय कर साहेब, मी दुसरी कागदपत्र बनवतो वाटलंस आणि अर्धा अर्धा हिस्सा आपण अ, हे करूया.
जावाय बापू, काय बोलताय ही? हा, हे बघा, शालिनीला आहे ना मी काय कमी पडून देणार नाही. मी तिचा बाप आहे आणि तिच्या बापाच्या घरी खूप आहे. पोरग म्हणून मी सांभाळायला तयार आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं ना. हा, तिला जोपर्यंत तिचा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत तिला काही कमी क- करून देणार नाही. हं? त्यामुळे हे बघा, अर्धा हिस्सा द्यायची काही गरज नाही. ऐका तुम्ही. नाही नाही मामा, मामा आपण इथं कुठेतरी चुकतोय बघा. हे बघा, ती तुमची पोरगी आहे आणि अजून पण हक्काने ती माझी बायकोच आहे. पण काय माहिती आहे का, हे बघा, आता फक्त आहे ना हक्काची बायको आहे, पण आता मी दुसरं लग्न केलंय, त्यामुळे ती माझ्यावर प्रेम नाही आणि माझं तिच्यावर नाही असं समजा तुम्ही. त्याच्यामुळं माझ्यामुळे तिचं आयुष्य बरबाद झाले तर मला असं वाटतं की अर्धा अर्धा हिस्सा असू द्या, कारण हे जे काय झालं ते माझ्यामुळे झालं ना हो. हां, त्याच्यामुळे मामा मला काही पटत नाहीये. शालिनीला सगळं माहीत असून पण ती सह्या करायला तयार होती, त्याच्यामुळं तिला मी माझ्या जे काय ते अर्धा अर्धा सगळं देऊन टाकतो. मला मला असं बरोबर वाटतंय.
होय, हक्काने बायको आहे का? अहो किती नाटकं करताय तुम्ही, किती नाटकं करताय. हा, माझ्या जीव माझ्या पुरीचं थोडंसं काहीतरी जीवाला वाटलं असतं ना तर आहे ना दुसरी अशी आहे ना दुसरी पोरगी घरात दुसरी बाई आणली नसती लग्न करून. हा, माझ्या पुरीमध्ये काय कमी होतं, काय काय केलं काय पुरीने, आणि तुम्हाला लई ती सुख देणारी पु- भेटली का ती बायको म्हणणारी? हा, नाही नाही, मी म्हणते ना माझ्या पुरीची तळतळ सगळ्यांना लागणार आहे, सगळ्यांना लागणार आहे. आणि आता नाटक करायचं काय, मग अर्धा इसा घे अर्धा इसा घे म्हणून सनी. हा, सगळं खरं कळालं ना आता, म्हणून ही सगळी नाटकं चालले होते. द्यायचं तर मनातून काय सुद्धा नसन.
अहो नाही नाही मामी, मनापासून सांगतोय की शालिनीला मी मनापासून सांगतोय की अर्धा अर्ध सगळं करूया म्हणून सांगतोय मी मामी, खरंच सांगतोय मामी मी.
आई एक मिनिट, इथं माझ्याविषयी चाललंय ना सगळं. हा, माझ्याविषयी चाललंय तर मला थोडं बोलू दे, मला माझ्या मनाचं काय चाललंय तुम्ही माझा विचार करा ना जरा. हा, हे बघ आई, दोन मिनिटं गप्प बस. हा, मला बोलू दे, थांब. हे बघ शालिनी, तुला काय कळत नाही ह्यातलं. हा, तुला कळत नाही म्हणून तर तुझ्या नवऱ्याने ये ना ती दुसरी बाई आणली घरात, बघितलं ना? हा, ग बसून चालत नसतंय. पुढं तुला आत्ता आत्ता वाटत असेल पण पुढे ना तुझं आयुष्य अजून लय लांब जायचंय. हा, काय करशील सांग बरं? रश्मी सुरेश ती त्यांचं त्यांचं घेतील, तू काय करशील? एकटी पडशील. हा, मला सांग, आई बाप तर किती दिवस जाणार आहेत तुला? मग अर्धा हिस्सा नकोय का? मी तर मी म्हणते ना, मी तर म्हणते सगळाच हिस्सा पाहिजे होता तुला, पण जाऊ दे, आपलं मन मोठं करायचं म्हणून अर्धा अर्धा हिस्सा देतो म्हणतोय ना ती, तर देऊ दे. हे बघ आई, त्यांनी कागदपत्र बनवून आणलेलं इथं सोडचिठ्ठीचं सगळं सगळ्यावर मी सह्या करणार आहे. मला त्यांचं काही सुद्धा नकोय. मी त्यांना सगळ्या माझ्या इथनं माझ्या ह्याच्यातून सगळ्यातनं मुक्ती करते मी. हा, त्यांनी ते बघ केलंय ना लग्न त्या तनयासोबत, चांगली मुलगी भेटली त्यांना, त्यांना सुखाने संसार करू दे आई. आतापर्यंत मी त्यांना खूप त्रास दिलाय, आता मला त्रास द्यायचा नाही आई. हे बघ आई, माझं माझा तू विचार करू नकोस, खरंच विचार नको करू. मला मला एकटीला लागतेच काय सांग बरं? हा, मला मला हे बघ, तू माझी चिंता करू नकोस. हं?
हे बघ शालिनी, तुझ्या आई बरोबर बोलते ते. हे बघ ऐक माझं ऐक, मी म्हणजे हे बघ मी खरंच फसवणार होतो, पण जे काय तू आता वागले त्याच्यानंतर असं वाटतंय की तू घे अर्धा हिस्सा. हा, काय हरकत नाहीये, घे अर्धा अर्धा हिस्सा घे आणि तू तिथं बिंदास येऊन राहू शकते. माझं काहीच प्रॉब्लेम नाही मला.
नाही ना हो, मला आहे प्रॉब्लेम. मी तिथं येऊ नाही शकत आहे. कसं आहे माहिती आहे का, मी तिथं आल्यानंतर का नाही तुमच्या आईला नाही जमत, किंवा आता ती तुम्ही नवीन लग्न केलंय ना आता तुम्ही त्या पुरीसोबत, हां तिला तरी आवडेल का सांगा बरं? हां, म्हणजे पहिली बायको तिथं राहते आणि तिला आवडेल का? नाही आवडणार ना, ती तुमच्यावर जीवापाड प्रेम करते. त्याच्यामुळे हे बघा, सगळी इथं आणलेत ना पेपर बनवून सनी, मी सगळे सगळे ह्याच्यावर सह्या करायला तयार आहे. हां, हे बघा, सोडचिठ्ठी भेटेल तुम्हाला, तुमची जमीन, तुमचं घर, हे सगळं सगळं भेटेल. हां, आणि हां, माझ्यावर फक्त एवढंच उपकार करा की तुम्ही मला पोलीस स्टेशनमधून लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. मला जर मी बाहेर जर पोलीस स्टेशनमधून आले का नाही तरी तुम्ही असं समजू नका की मी कटकारस्थान करेल किंवा काय करेल, असं काही सुद्धा करणार नाही. हां, त्याच्यामुळे हे बघा सगळे पेपरवर मी सह्या करायला तयार आहे. हं? कोणाचं ऐकत नाही, मी सगळा विचार केला आहे आणि मला आधीच माहीत होतं हे सगळं की बाबा तुम्ही कसले पेपर आणलेत आणि कसल्या सह्या करायच्या ते. अगं शालिनी काय आडमोड झाली का काय? हा डोका बिका पडली काय? हा असा निर्णय घेऊ नको तडकीफड. आई तडकीफड निर्णय नाही घेतला. तुम्हाला सांगितलं का नाही पहिल्यांदा फोन करून सनी की असं असं बाबा आणि माझा नवरा सही करणार आहे किंवा तुझ्या तुलापासून सही घेणार आहे, तेव्हा मी आहे ना अक्षरशः दोन दिवस विचार करत होती काय करू मी, खरं सह्या करू का नको, माझ्या नवऱ्याला सोडचिठ्ठी देऊ का नको, हा त्यांना कशाला अडकून ठेवू गाय सांग ना. सोडचिठ्ठी देऊन सनी मला सांग, त्यांनी दुसरं लग्न केलं तिच्यासोबत राहतात ना, ते खुश राहतातच आहे ना. मी कुठं राहते, इकडे राहते, आता तर पोलीस स्टेशनमध्ये राहते, मग मी त्यांना माझ्या बंधनात का अडकून ठेवू सांग ना. हा बरं ठीक आहे, माझ्या नावावर जमीन आहे, माझ्या नावावर घर आहे, पण हे कुठं राहतात माझ्या नवरा किंवा ती काय नाव त्या पोरीचं तनया, ते कुठं राहतात, तिथंच राहतात ना. मग नाव फक्त माझं नाव आहे फक्त आई, त्याऐवजी मला आहे ना ह्या बंधनामध्ये राहायचंच नाही आई, मला नको माझ्या नाव काहीच, खरं सांगते खरं सांगते मी. आणि हे बघ आई बापाचा हिस्सा सुद्धा नको मला. मला आहे ना मी थोडीफार शाळा शिकली आहे, माझ्या पोटापुरतं मी कमवू शकते, जगू शकते, आणि ज्यावेळेस माझा हातपाय नाही ना चालणार त्यावेळेस बघू पुढच्या पुढं, त्यावेळी एवढ्या लांबचा विचार नाही करत मी. हां आणि आता तू आता मध्ये मध्ये बोलू नको, मला सह्या करू दे.
हे हे बघ बाई, विचार कर, पोलीस स्टेशन मध्ये करते हे सगळं. हं? परत इथं म्हणायचं नाही की बाबा हा मला नवऱ्यामधला विसा पाहिजे किंवा असं तसं, परत मी इथं चालून घेणार नाही, समजलं ना? हा, तुझ्या मनाने तू इथं सह्या करते, परत कंप्लेंट करायला यायचं नाही इथं. हं?
हां नाही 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 साहेब, मला मला कसलीच कंप्लेंट कुणाविषयीच काय नाही करायची साहेब. मी मी ठरवलंय, सगळं विचार केला, बारकाईने विचार केला की मी किती जणाला किती जणाला त्रास दिला आणि किती कुणाला काय काय बोलली, त्यामुळं मला मला कसलीच कंप्लेंट नाही कुणाविषयी आणि काहीच नाही.
ठीक आहे, इथं पेपर आहेत, कर सह्या मग.
शालिनी विचार कर बघ, असं वाटतंय मला सह्या करायच्या आधी. आई विचार केला मी, दोन तीन दिवस विचारच केला बघ आई, नको रडू तू, नको काळजी करू. हे घ्या, सगळ्या सह्या केल्या ते. हं? बघा तुम्ही चेक करून बघा, सगळ्या सगळे तुम्ही जेवढे कागदपत्र बनवले ना त्याच्यावर सगळ्या सह्या केल्यात, घ्या.
अं, पाहुणं घ्या कागदपत्र. हं? आहेत सह्या सगळे केलेले पुरीने, घ्या.
हे बघा, जे काय मी तुमच्यासोबत वागली, तुमच्या आईसोबत वागली, मला मला खरंच तुमची पण माफी मागायची आणि तुमच्या आईची पण माफी मागायची. मी माझं आयुष्य तर आता हे बघा चांगलं आहे पुढं चांगलं आहे का वाईट आहे मला नाही माहीत काय आहे माझ्या आयुष्यात लिहिलेलं पुढं, पण मी माझं आयुष्य माझा हसता खेळता संसार हाताने उद्ध्वस्त केला बघा, त्यामुळं मला आहे ना खूप पश्चाताप झाला आहे. पण आता पश्चाताप करून वेळ निघून गेले ना, आता काय फायदा आहे आ. त्याच्यामुळे हे बघा माझ्या सगळं आहे ना माझ्या बंधनातून तुम्हाला सगळ्या सगळ्या ठिकाणी आहे ना सगळ्या ठिकाणी मुक्त केले मी तुम्हाला. तुमची जमीन, तुमचं घर, सोडचिट्टी, सगळं सगळं आहे ना सगळं तुमच्या मनासारखं केलं मी. माझं आणि तुमचा काही आता अधिकार नाही, माझं आणि तुमचं नातं जे होतं ते पण राहिलेलं नाही आहे, फक्त कागद कागदीपत्रे होतं ते सुद्धा नातं नाही राहिलेलं. मनाने तर तुम्ही कधीच माझ्यापासून लांब गेलेत, पण आता आता सगळ्याच गोष्टींनी लांब आहेत.
अगं अ, शालिनी पण.
हे बघा, पण बिन काहीच नका बोलू. मी सांगितलं ना, माझ्या कर्माची शिक्षा मला भोगू द्या प्लीज, कुणी आडवं येऊ नका. आणि आता तुम्हाला जर हे सगळं नाटक वाटत असेल तर प्लीज आता मी पण त्यात काय करू शकत नाही, कारण आहे ना तुम्हाला नाटक वाटणं हे वाटणं साहजिक आहे, पण मी मनापासून सह्या केल्यात हे तरी खोटं नाही ना? आ मी तुम्ही विचार करा, मला सगळं माहीत होतं, मी सह्या पण करणार होते, पण आईच्या समोर सगळं जे काय आहे ते असं वाटायचं की आईच्या समोर करणार सह्या, की जेणेकरून आई तुम्हाला बोलणार नाही. मी जर आधी जर सह्या केल्या असत्या तर आई म्हणली असते की माझ्या पोरीला सह्या तुम्ही खोटं बोलून सह्या घेतल्या असं तसं, म्हणून सगळं आईसमोर केलं जेणेकरून आई तुम्हाला काहीच बोलणार नाहीये. त्यामुळं तुम्ही जाऊ शकता, खरंच जावा आणि सुखाने संसार करा. आणि खरंच खरं सांगते, खूप खूप अभिनंदन तुम्हाला. तुम्ही जावा आता, प्लीज जावा तुम्ही. मॅडम प्लीज प्लीज मला माझ्या जागेवर सोडवता का प्लीज? चला चला तुम्ही. शालिनी, आई आई रडू नको ना गं आई, माझी काळजी करू नको, करू नको काळजी आई, स्वतःला त्रास करून घेऊ नको आई. मी सगळ्यांना त्रास दिलाय बघ आई, तू सुद्धा असं करू नकोस आता, माझा जास्त विचार करू नको. आणि माझ्यामुळे ना तू त्या रश्मीला शांताबाईला काहीच बोलू नको आई, त्यांची काही सुद्धा चुकी नाहीये, बोलू नको त्यांना काही. <laughs> शालिनी, काय ग शालिनी, काय झालं ग? माझ्या लेकराच्या लेकराच्या संसाराला कुणाची नजर लागली काय माहित ग? माझ्या पोरीच्या संसाराला वाटोळं झालं, माझ्या पोरीचं ग देवा, वाटोळं झालं. आई आई रडू नकोस प्लीज, तू जा घरी, जावा तुम्ही सगळी घरी जावा प्लीज.
शालिनी बाळा, तू काळजी करू नको, हं? लवकरच तुला ह्यातून बाहेर काढू मी, हं? टेन्शन घेऊ नकोस तू, हं?
हो बाबा ठीक आहे, तुम्ही तुम्ही जावा घरी आता, कसलंच टेन्शन घेऊ नका. आई आई जा घरी, तुम्ही जावा घरी, बाबा जावा आईला घेऊन तुम्ही. मॅडम माझं काम झालं इथलं, चला तुम्ही.
अ, साहेब येतो आम्ही. अ, मी लवकरात लवकर अ, जामीन जामीनचं बघतो, पुरीला सोडून नेतो मी. सुधारणा वाटते पण अ, अजून आठ दहा दिवस राहू दे जरा, कारण अ, मला खूप वाईट वाटलं. शेवटी बापाचं काळीज आहे ना हो. मस्त मी सांगितलं तुम्हाला, फोन करून सांगत होतो की नाही का बसून ठेवू नका त्यांना, शिक्षा द्या तुमच्या तरीने जरा. पण अ, मला असं वाटतंय राहू द्या दहा पंधरा दिवस, पण अ, हाणू मारू नका काही. तुम्ही काय काळजी करू नका, घेतो आम्ही काळजी, हं? या तुम्ही या. अ, सुरेश आई चल चल घरी चल, हं? हे बघ, रडू नको तू, असं समजू नको की तुझ्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. उद्ध्वस्त नाही झालं, आपली पोरगी सुधारती हा किंवा सुधारली ह्याचा विचार कर, हं? उलट चांगली बातमी, ही बातमी चांगली. जी शालिनी जी कटकारस्थान करणारी ती शालिनी गेली, हं? नवीन शालिनी आली असं समज तू, हं? हे बघ, पोरगी सुधारती ही महत्वाची गोष्ट आहे, रडू नकोस, होईल तिचं चांगलं होईल, हं?
अहो सुरेशचे बाबा, काय चांगलं होईल सांगा ना. सगळंच गेलं तिच्या हातून, सगळंच गेलं. तिचा नवरा गेला, तिची जमीन, घर दार सगळं सगळं गेलं. काय चांगलं होईल सांगा ना आ?
हे बघ, ऐक, तू घरी जाऊन बोलू आपण हं? चल घरी चल. अ, हे बघा मामी, मामी रडू नका, टेन्शन घेऊ नका. शालिनी सुधारली हीच मोठीपणा आहे.
हे बघ ए माणसा, तुझ्यासोबत बोलायचं नाही मला. तुझ्यामुळे माझ्या शालिनीची अशी दशा झा- दशा झाली आहे. बोलायचं नाही. सुरेशचे बाबा, चला लवकर इथून बाहेर चला. या माणसाचं तोंड पण नाही बघायचं मला.
जावाय बापू, टेन्शन घेऊ नका, मनाला लावून घेऊ नका हं? जरा टेन्शनमध्ये येते त्याच्यामुळं हं? तुम्ही काही काहीच काळजी करू नका हं? ती पेपर सह्या ही केल्यात ना ती ते सगळं व्यवस्थित करून घ्या परत हं? टेन्शन घेऊ नका तुम्ही. चला चला चला. मामांजी पण मला तर लईच वाईट वाटायला लागलं हो शालिनी माझ्यामुळं. जावाय बापू, टेन्शन घेऊ नका म्हणलं ना. आणि शालिनी सुधारती ही मला लय आनंद झालाय. सुधारली ती, तिला लवकरच यातून बाहेर काढणार आहे मी अजून. हा, आणि हे बघा, तुम्ही दुसरं लग्न केलं, माझी पोरगी काय करू नाही शकत काय? हा, अहो माझी मी तिचा बाप आहे. हा, तिच्या भविष्याची मला चिंता आहे ना. हं? टेन्शन घेऊ नका, चला तुम्ही. <coughs> अ, इन्स्पेक्टर साहेब येतो. प्लीज तेवढं माझ्या पुरीला काय हाणू मारू नका, कारण मी तुम्हाला मस्त फोन करून सांगत होतो तिला जरा थोडं तुमच्या भाषेतलं उत्तर पण द्या म्हणून, पण सुधारली दिसते जरा. हं? येतो मी एवढ्या आठ दहा दिवसामध्ये घेऊन जातो. आणि माझा मेहुणा आहे ना, त्याला मात्र ती तुमची जी अं, चाललेलं आहे ना ते रेग्युलर ते चालूच ठेवा. हं? मेहुणा काय सुधारणार नाही आता, त्याची काही गाठ पण नाही घेतली आणि काय नाही, पण अं, पुरीला जरा घ्या काळजी आमच्या. हं? हो हो, तुम्ही काय काळजी करू नका. हं? ठीक आहे, या या तुम्ही या. आईला ही आपल्या तर पहिल्याच आयुष्यात ही असली केस आहे का. बाप पण चक्क बाप फोन करून सनी सांगतोय पुरीला चांगला हाना, मेहुण्याला चांगला हाना, सुधाराव. हम्म, खरंच बरं का, असं असला तर असा बाप असावा का जाऊ दगड ठेवून सनी पण पुरीला सुधारवलंच. हा सर, पण अं, ती पोरगी सुधारली अशी वाटते का तुम्हाला? कारण तिने सगळं सया बिया दिल्या बरं का, पण अं, एवढ्या लवकर सुधारणार असं वाटत नाही मला. नाही नाही, ती पोरगी सुधारलेलीच आहे, कारण एवढं तिच्या नावावर होतं सगळं, तिचा नवरा म्हणणारा सोडचिट्टी ही सगळं तिला फसून सह्या घेणार होता आणि तिने सह्या केलं ते. हा, शेवटी हो का आपल्याला काय अशा किती केशी येतात आणि किती जाते ते, आपण एवढा विचार करायची काय गरज नाही बघा. हा बरं चला, मी येतो. ती आता दुसरीकडे कुठंतरी एक अं, झालं तिकडे जरा थोडं प्रॉब्लेम, तिकडे जाऊन जाऊन यायचं आपल्याला. हं? गाडी काढा चला. हो येस सर. मग काय म्हणता मित्रांनो, आवडलं का नाही आपला आजचा एपिसोड? हा, जर आवडला असेल तर सांगा कमेंट करून आवडलाय म्हणून. हा, आणि मग चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि ती लाल कलरची बेल आयकनची घंटी का नाही त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ना आपले व्हिडिओ बघायला भेटणार. हा चला तर मग.